बंडल गार्डन म्हटलं जातं. सो हे हाही एक परसबागेचाच प्रकार आहे. फक्त आपण जे म्हटलं की आपण इथे मुलांकरता खास निसर्ग शाळा चालवतो आणि त्या अंतर्गत मुलांना वेगवेगळ्या शेपमध्ये, फॉर्ममध्ये, वेगवेगळ्या रंगांची, वासांची, फुलांची शेती त्यांना करून दाखवतो. आणि ह्याच्यामध्ये फक्त मुलं काम करतात, तर मुलांना काम करायला मजा वाटावी म्हणून आपण परसबागेचं एक मॉडेल उभारलंय, फक्त ते गोल प्रकारात उभारलंय. इथे जर आपण बघितलं एल टाईपमध्ये, तिथे गोल ह्याच्यामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये सगळी कामं ही मुलं करतात. तर तुम्ही आता बघा, त्याच्यामध्ये आता हिवाळ्यातली सॅलेड सगळी घेतलेली आहेत. तर तिकडे ती ब्रोकोली लावलेली आहे, इथे आईसबर्ग आहे, पुन्हा इथे केल आहे, इथे लोलारोसा आहे, तिकडे रॉकेट आहे. हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे सॅलेड्स आहेत. इथे आता भेंडी आणि भेंडी उगवायला सुरुवात झालेली, गोल पानं दिसत आहेत, ती भेंडीच्या बिया मुलांनी लावल्या होत्या, भेंडी उगवायला सुरुवात, त्याच्यामध्ये राजगिरा घेतलेला आहे. सो हे सगळं जे आहे हे सगळं मुलांना आपण ऋतू अनुसार कुठली फळं खायची, कुठल्या भाज्या खायच्या हे त्यांना इथं कळतं. आणि त्यांना कळतं की आपण आज भेंडी लावली ती आपल्याला अडीच महिन्यांनी त्याची पहिली भेंडी मिळणार आहे. मग त्या भेंडीची किंमत काय असायला पाहिजे. ही पाथरी आहे खाली, ही ती मोहरी आहे इथे. सो हे वेगवेगळ्या प्रकारची मिक्स क्रॉपिंग केलेलं आहे. सो आता तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये मुख्यतः मुद्दा हा आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही आता बघाल तर दोघंही काम करतायत, निसर्गही करतोय आणि मुलंही करतायत. आता इथेही घोळ आलाय. आता घोळ मी लावलाय का? नाही, तो घोळ आपोआप आलाय. म्हणजे मी दोन झाडं लावली तर निसर्गाने मला एक भाजी आणून दिली इथे आपोआप. का आली? कारण मी ते तणनाशक नाही मारलं, कुठल्याही प्रकारचं तणनाशक इथे यूज न केल्यामुळं प्रत्येक निसर्ग माझ्याकरता आता मला येऊन मला भाजी पण आणून दिली, मी लावली पण नव्हती, ती घोळ सुद्धा इथे आलाय. मोहरी मागच्या वर्षी पडलेली आपोआप इथे उगवलेली आहे. हे जो माठ दिसतोय हा माठाचे बी पण मागच्या वर्षी उगवलं होतं, ते परत उगवलंय. सो जेव्हा निसर्ग आणि मुलं एकमेकावर काम करतात तेव्हा निसर्गाचं आश्चर्य त्यांना कळतं, तेव्हा ते नैसर्गिक शेतीकडे येतात आणि मग त्यांना सगळी रंगांची, फळांची, फुलांची, चवीची शेती कळली जाते. दुसरी गोष्ट अशी की प्रत्येक ऋतूमध्ये काय खायचं हे त्यांना माहिती असलं पाहिजे. त्याकरता ते लावताना विचार करतात की आता पुढचा ऋतू कुठला आहे, मग ह्या ऋतूमध्ये आपल्याला सॅलेड लावायचे, मग आत्ता हे लावतायत. ही पावसाळ्यात झालं तर पावसाळ्यामध्ये इथे आपण आलं केलं होतं, आलं इथे हळद होती. सो पावसाळ्यामध्ये भाजीपाला होऊ शकत नाही, मग याच्यामध्ये आपण कंदवर्गीय पिकं इथे करतो. पुढे जाऊन तुम्ही बघा तर थोडी स्टर्डी पिकं हवीत, मग त्याकरता काकडी, कलिंगड ही सगळी उन्हाळ्यातली पिकं होतात. सो आपण तुम्ही जर बघितलं तर घरी जेव्हा सत्यनारायणची पूजा असते, आपण पूजेला बसतो आणि आपण प्रसाद आणि फुलं जेव्हा देवाला वाहतो तेव्हा गुरुजी काय मंत्र म्हणतात? ऋतू स्थलकालानुसार फुलम पुष्पम आणि प्रसादम अर्पयती. म्हणजे काय? ऋतू काय आहे, काळ काय आहे, स्थळ काय आहे, त्या प्रमाणामध्येच किंवा त्याच अनुसार माझ्या स्वयंपाकघरात जे अन्न बनलंय ते मी तुला अर्पण करतो. मग फक्त आपण पूजेकरता वेगळं अन्न बनवतो का? नाही, ते आपल्या स्वयंपाकघरातलं असतं. याचा अर्थ काय आहे की आपल्या जीवनात आपण काय खाल्लं पाहिजे की जे स्थळ आहे, आपण कुठे आहोत, मी मावळ तालुक्यात आहे, सो मावळ तालुक्यामध्ये मगाशी आपल्याला जसं झालं की फिलिपिन्सचे आंबे खाऊन मी चालणार नाही, मी इथलं केसर खाऊ शकतो. मग काळ काय आहे, मग आता उन्हाळा आहे किंवा हिवाळा आहे तर मी हिवाळ्यात सॅलेडच खाल्ली पाहिजेत. मग ऋतू काय आहे त्या ऋतूनुसार तुम्ही खाल्लं पाहिजे. हे जर खाल्लं तर मी निरोगी राहील आणि तेच मी देवाला अर्पण करतोय. हे जे सगळं आहे आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलं होतं.